Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. जुहू येथील आलिशान बंगल्यासमोर एक फियाट कार उभी राहिली. फाटकाबाहेरच ती थांबली होती. कारमधून एक देखणी तरुणी खाली उतरली. तो बंगला मनोहर पाराशर या कोट्याधीश व्यक्तीचा होता. एका वर्षापूर्वीच पाराशर गूढरित्या मृत्यू पावले होते. त्यांना भयानक अपघात झाला होता. पण त्यांच्या शरीरातून अपघाताच्या वेळी रक्त आले नव्हते. अपघात होण्यापूर्वी 4-5 तास आधीच मनोहर पाराशरचा खून झालेला आहे असे डॉक्टरांचे मत होते. ती तरुणी फाटकाजवळ आली आणि एक दणकट शरीराच्या तरुणाने दार उघडले. तिच्याऐवजी पुरुष असता तर त्या पहारेकऱ्याने कोण हवंय हे वाक्य प्रथम विचारले असते. बंगल्यात खबर दिली असती आणि त्याला संमती मिळाली तरच आत सोडले असते. फाटक किंचित उघडण्यात आले आणि ती तरुणी त्या तरुण रक्षकाच्या मागून फाटकातून फर्लांगभर आत असलेल्या बंगल्यापर्यंत चालत निघाली. फाटकाजवळ दुसरा खाकी वेशातील गुरखा तिने पाहिला. या बंगल्यावर इतका कडेकोट बंदोबस्त का हे तिच्या लक्षात आले नाही. बंगल्याच्या पोर्चमध्येच तिला थांबायला सांगून पहारेकरी उघड्या दारातून आत शिरला. त्यावेळी घड्याळात 9:30 वाजले होते. ऊन तापलेले असले तरी बंगल्यासभोवताली असलेल्या झाडीमुळे ते जाणवत नव्हते. गार वारा अंगाला झोंबत होता. दोनच मिनिटांत एक रुबाबदार व्यक्तिमत्वाचा भारदस्त वाटणारा तरुण दारात आला. बुद्धिमत्तेचे तेज त्याच्या चेहऱ्यावर होते. चौकस नजरेने तो पोर्चमधील तरुणीकडे पाहत होता आणि बंदोबस्त पाहून बुचकळ्यात पडलेली ही तरुणी त्याच्यासारखीच चौकस नजरेने प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा हावभाव टिपण्याचा प्रयत्न करीत होती. आत या, सहजरित्या त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडले. त्याचा आवाज आणि बोलण्याची पद्धतही कमालीची भारदस्त होती. अत्यंत विचारी आणि शांत प्रवृत्तीचा तो तरुण असावा हे बंगल्याच्या पायऱ्या चढताना त्या तरुणीच्या लक्षात आले होते. तुम्हाला कोण हवंय? त्या तरुणाने थंडपणे विचारले. अद्यापही तो तिची कसून पाहणी करतच होता. मला महानंदाच्या आईला भेटायचंय, तिने भव्य आणि आलिशान अशा दिवाणखान्यात चौकसपणे नजर फिरवीत सांगितलं. माफ करा, त्या कुणालाही भेटू शकणार नाहीत. का? त्यांना फार मोठा धक्का बसलेला आहे. कुणालाही भेटायला त्यांना डॉक्टरांची परवानगी नाहीये. त्या तरुणाच्या आवाजात कोणतेही भाव नव्हते. ती तरुणी आल्याचे त्याला सुखही नव्हते आणि दुःखही नव्हते. फक्त 5 मिनिटांसाठी मला भेट हवीय. मी त्यांना कोणताही त्रास देणार नाही, ती तरुणीने शांतपणे हे सगळं सांगितलं. आणि त्याने नकारार्थी मान हलवली. अद्याप त्याने त्या तरुणीला बसायलाही सांगितलेले नव्हते.
अजिबात भेट मिळायची नाही. काय काम असेल ते मला सांगा. मला काही प्रश्न विचारायचे आहेत त्यांना. अचानक किंचित कठोर आवाजात त्या तरुणीने आपल्या येण्याचा विचार सांगितला आणि त्या तरुणाचे डोळे किंचित कठोर झाल्यासारखे तिला वाटले. कसले प्रश्न? महानंदाच्या खुनाच्या बाबतीत. प्रश्न विचारण्याचा तुम्हाला अधिकार काय? त्या तरुणाच्या डोळ्यात संशय होता. चेहरा कठोर बनला होता. तुम्ही मी सांगते त्या नंबरवर फोन करा. तिथं इन्स्पेक्टर माने भेटतील आणि तेच तुम्हाला अधिकार सांगतील. त्या तरुणीचा आवाज पूर्वीपेक्षाही कठोर बनला आणि त्या तरुणाचा चढलेला चेहरा खाडकन उतरला. तुमचा पोलीस खात्याशी संबंध आहे? इतक्या दबक्या आवाजात त्या तरुणाने विचारले. नाही तर मला प्रश्न विचारण्याची गरजच काय? त्या तरुणीचा आवाज कठोरच होता. तिचे नाव विचारण्याचा विचार त्या तरुणाच्या डोक्यात होता, पण एकाएकी बदललेल्या परिस्थितीने त्याला त्याचा विसर पडला होता आणि घाईघाईत त्याने त्या तरुणीला आलिशान सोफ्याकडे बोट दाखवून बसण्याची विनंती केली होती. घडलं ते फार वाईट. अद्यापही खरं वाटत नाही. तो तरुण दुःखी चेहरा करून बोलला. तुमच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकेन. तो तरुण गंभीरपणे बोलला आणि ती तरुणी आपल्याकडे रोखून पाहते आहे हे लक्षात येताच तो दबल्यासारखा झाला. मला महानंदाच्या आईलाच भेटायचं होतं. त्या बाबतीत मात्र मी असमर्थ आहे. या घरात अत्यंत कडक शिस्त आहे. जोपर्यंत डॉक्टर परवानगी देत नाहीत तोपर्यंत नर्स आणि डॉक्टर या दोघांशिवाय त्यांना कुणीही भेटू शकत नाही. अगदी मीसुद्धा. आपण कोण? मी पाराशरांचा भाचा. सुधीर कौल. 7 वर्षं मी सैन्यात होतो आणि गेल्या वर्षी शॉर्ट सर्व्हिस कमिशनची मुदत संपली आणि मी बाहेर आलो. महानंदाचा खून करायचा सुधा बोरावकेला काही कारण असावं असं तुम्हाला वाटतं? त्या तरुणीने गंभीरपणे आपल्या कामाला सुरुवात केली. मी त्याबाबत काहीही बोलू शकत नाही. सुधा बोरावके हिला सर्व तऱ्हेची मदत महानंदाच्या आईनेच केली. पण हल्ली संबंध बिघडले असावे असे मला वाटत होतं. पण नेमके काय घडलं हे मला माहीत नाही. तुम्ही इथं काय करता? मामा वारल्यापासून सर्व आर्थिक व्यवहार माझ्या हातून होतोय. सुधा बोरावकेला खून करायचं काहीतरी कारण असावं. महानंदाचा खून करायचा कुणीतरी प्रयत्न करेल हे 6 महिन्यांपूर्वीच माझ्या लक्षात आलं आणि कोणताही धोका नको म्हणून फौजेतील 3 पेन्शनर्स केवळ तिच्यावर पहारा ठेवण्यासाठी मी ठेवले. तुम्हाला तसा संशय का बरं यावा? पैशासाठी काहीही होऊ शकतं. महानंदा नाहीशी झाली तर ही सर्व इस्टेट तिच्या चुलत भावांना मिळणार आहे. ते कोण? ते आहेत दोघे. पण मोठा आज 10 वर्षांपासून कॅनडात आहे. फार मोठा इंजिनियर आहे तो. आणि दुसरा महानंदाच्या वडिलांबरोबर जो भांडून गेला त्याचा अद्यापही पत्ता लागलेला नाही. 6 महिन्यांपूर्वीच एक पत्र मामीच्या नावावर आले होते, पण मी ते त्यांना दाखवले नाही. त्यात काय होतं? आपण अतिशय अडचणीत आहोत आणि 8 दिवसांच्या आत आपल्याला 50,000 रुपये रिमांड ड्राफ्टने पाठवायची विनंती त्याने या पत्रात केली होती. एका हॉटेलच्या पत्त्यावर त्याने तो ड्राफ्ट मागितला होता.
ते पत्र तुम्ही मला दाखवू शकाल का? हो. झटक्यात उठत सुधीर बोलला आणि दोनच मिनिटांत तो एक फाईल घेऊन बाहेर आला. त्याने एक पत्र त्या फाईलीतील काढून तिच्या हातात दिले. केवळ 7-8 ओळींचेच ते पत्र होते. इनलँड लेटर, दोन ठिकाणी दिल्लीतील एका हॉटेलचा पत्ता लिहिला होता. हे पत्र महानंदाच्या आईला का दिलं गेलं नाही? त्यांचा या भाच्यावर अतिशय राग. तो डोळ्यांसमोर आलेलासुद्धा त्यांना नको होता आणि म्हणूनच मी ते पत्र त्यांना दाखवले नाही. कारण त्यांना पहिला हार्ट अटॅक येऊन गेलेला आहे. त्या चिडल्या की त्यांना अधिक त्रास होतो. तुम्ही या पत्राला काही उत्तर दिलंत? नाही. त्यानंतर त्याचं पत्र कधीच आलं नव्हतं. पण तो एकदा आपल्याला दिसला असं महानंदा सांगत होती. लगेच मी पहारेकऱ्यांना त्याचं वर्णन सांगितलं आणि त्या तरुणाला महानंदाच्या जवळपासही फिरकू देऊ नये अशा स्पष्ट सूचना दिल्या. कारण तो मला घातकी वाटला. पैशासाठी तो हवं ते करील. त्याचं नाव काय? महेंद्र पाराशेर. सध्या तो कुठं आहे हे सांगू शकाल? नाही. त्याचा आणि सुधा बोरावकेचा काही संबंध असावा का? असावा. कशावरून? जेव्हा महानंदानं त्याला पाहिलं तेव्हा तो सुधाचा वर्ग असलेल्याच गल्लीतून बाहेर येत होता. समोर बसलेली ती तरुणी विचारात पडली. सुधीर कौलदेखील गोंधळून गेला. या तरुणीला तोंड कसे द्यावे हेच त्याला समजत नव्हते. एखाद्या अनुभवी पोलीस अधिकाऱ्याने विचारावे तसेच प्रश्न ती विचारत होती. काल आलेल्या पोलीस अधिकाऱ्यानंदेखील इतके खोलवर जाणारे प्रश्न विचारले नव्हते. यापुढं कधी त्यानं इथं संपर्क साधला तर तुम्ही काय करणार? मी त्याला समोर उभा करणार आणि जाब विचारणार. एकाएकी सुधीर कठोर बनला आणि त्याचवेळी पोलिसांची एक जीप थेट पोर्चमध्ये येऊन उभी राहिल्याचे बसल्याबसल्याच त्या तरुणीने पाहिले. तिच्या चेहऱ्यावर अस्पष्टसे हास्य पसरले. जीप पोर्चमध्ये थांबताच सुधीर घाईघाईत उठला आणि इन्स्पेक्टर माने आश्चर्यचकित चेहरा करून आत शिरले. फाटकाबाहेर कार पाहूनच तो आश्चर्यचकित बनला होता. पण त्यांनी चेहऱ्यावरचे भाव आवाजातून व्यक्त केले नाहीत. काम संपलं? त्यांनी त्या तरुणीच्या शेजारी बसत विचारलं. हो, नुकतंच माझं काम संपलं आणि तुम्ही आलात. मी महानंदाच्या आईला भेटायला आलोय. इन्स्पेक्टर माने सहजरित्या बोलत होते. पण ते समोरच्या तरुणीवर अतिशय चिडले होते. मनातल्या मनात ते तिला सारखे शिव्या देत होते. ही काहीतरी भानगड निश्चित सुरू करणार याची त्यांना खात्री पटली होती. माफ करा, त्या भेटू शकत नाहीत. का? त्या आजारी आहेत. त्यांना आणखी त्रास झाला तर हार्ट अटॅक येईल असे डॉक्टर म्हणतात. मी तो धोका पत्करणार नाही. मला माहिती हवीय. कसली? सुधा बोरावकेला त्या किती वर्षं ओळखतात याची. 7 ते 8 वर्षं. तिच्या डोक्यावर कधीकाळी कसला परिणाम झाला होता काय? नाही. कशावरून? कारण मीही तिला तितकीच वर्षं ओळखतोय. अतिशय हुशार अशी तरुणी होती. सुधीर स्पष्टपणे बोलत होता. त्या तरुणीशी बोलताना तो दबल्यासारखा बोलत होता.
पण आता मानेंशी बोलताना तिच्या मनावर मुळीच दडपण नव्हते. महानंदाचा खून करण्यासाठी तिला एखादं कारण आहे काय? नाही. कधी भांडण झालं होतं का? नाही. खून झाला त्याच्या 2 दिवस आधी महानंदाचा वाढदिवस झाला. सर्व सूत्र होती सुधाच्याच हातात. मग? आम्ही गोंधळात पडलो आहोत इन्स्पेक्टर. महानंदाची आई विश्वास ठेवायला तयार नाहीये. ती सुधाला सोडवा म्हणतेय. पण ते कसं शक्य आहे? तिनं खून केला हे सत्य आहे. हे सत्य तुम्हाला कसं समजलं? अचानक त्या तरुणीने प्रश्न विचारला आणि सुधीर दचकून तिच्याकडे पाहतच राहिला. का कोण जाणे, पण त्याने त्या तरुणीचा निश्चित धसका घेतला होता. जो पोलिसांना पुरावा सापडला तुम्ही प्रत्यक्ष पाहिलात? नाही. माने, मी जिवंत. घाबरलेल्या सुधीरकडे लक्षही न देता झटक्यात उठत ती तरुणी बोलली आणि जीप घेऊन जाण्याचा हुकूम सोडला आणि ते कारमध्ये तिच्या शेजारी येऊन बसले. ताई, तुम्ही काय करणार आहात? काहीही नाही. कारला वेग देत तिने ताडकन सांगितलं. सुधीरनं काय माहिती दिली? तो काय देणार? बावळट आहे लेखाचा. दिसायलाच भपकेबाज आहे. तुम्हाला कुठं सोडू? या खुनाविषयी तुमचं काय मत आहे? कायदा गाढव आहे आणि न्याय आंधळा आहे. म्हणजे? माने, ऑफिसची खिडकी उघडी होती. हो. ती कधी उघडी ठेवण्यात येते का याची चौकशी केलीत? नाही. ती करा. कडी गंजलेली आहे. मागच्या बाजूला घाण आहे. म्हणून खिडकी सदोदित बंद असते. त्या खिडकीला गज नाहीत. लाकडी भक्कम दार आहे. हो, मी ते पाहिलंय. ती खिडकी उघडी का नाही याचा कधी विचार केलात? नाही. हवा येण्यासाठी. घाण वास घेण्यासाठी खिडकी उघडी ठेवत नसतात. माने, जेव्हा महानंदाची किंकाळी कारजवळ असलेल्या रक्षकांना ऐकू आली तेव्हा त्यातील एकाला दारातून सुधा दिसत होती. कारपासून हॉलचं दार जवळजवळ 50 फूट दूर आहे. जेव्हा सुधाने छातीतील सुरा खेचला तेव्हाच एक जण आत पोचला. त्यानं तिचा हात पकडला. हो. पण माने एकदम गोंधळला. प्रयत्न केलास तर ज्यानं खून केला त्याच्या बोटांचे ठसे कदाचित खिडकीवर सापडतील. इन्स्पेक्टर मानेला हा फार मोठा धक्का होता. रजनी काटकरचा हा झपाटा पाहून ते हादरले होते. ताई, तुम्हाला नेमकं काय वाटतं? सुधाला कुणीतरी सापळ्यात पकडलेलं आहे. फक्त कुणी तेच तुम्ही शोधून काढावं. पण पुरावा? तो नकली आहे. एखादा चांगला वकील भेटला तर तुमच्या या पुराव्याच्या तो चिंधड्या करून टाकील. ताई, कुणालाही महानंदाचा खून करण्याचं काही एक कारण नाही. सुधाला काय होतं कारण? तेच मी शोधून काढणार आहे. महानंदाची आई तुम्हाला सांगेल सुधा निरपराधी आहे म्हणून. पोरीइतकं प्रेम आहे तिचं सुधावर आजही. पण ताई. माने, तिचा खून करायचं कुणालाही काही कारण नाही तर मग तिच्यावर कडक पहारा ठेवायचं कारण काय? रजनीने अचानक प्रश्न विचारला आणि इन्स्पेक्टर माने तिच्या तोंडाकडे पाहतच राहिला.
या प्रकरणात आपले काहीतरी चुकते आहे याची त्याला खात्री झाली. भपकेबाज पेहरावातील त्या दोन व्यक्ती सुधा बोरावकेच्या संगीत वर्गाजवळ उतरल्या त्यावेळी रात्रीचा 1 वाजला होता. वर्गासमोर केवळ एकाच शिपायाचा पहारा ठेवण्यात आला होता. त्या शिपायाने दोघांकडे पाहिले. ते दोघेही जवळच कुठेतरी राहणारे असावेत आणि गाडी तिथेच ठेवून ते आपल्या घरी जाणार असावेत असा विचार त्यांनी केला. सर्वत्र सामसूम होती. पिक्चरला गेलेला एखादाच त्या चिंचोळ्या गल्लीत शिरलेला दिसायचा तेवढाच. पण दोघेही गोंधळात पडलेले आहेत हे पोलिसांच्या लक्षात आले. चौकातील दिव्याच्या खांबाखाली उभे राहून एकजण कागदावरचा मजकूर पाहत होता तर दुसरा गोंधळल्यागत सभोवताली नजर भिरभिरवत होता. पण पोलीस काही जागचा हलला नाही आणि त्याने काही प्रश्न विचारण्याचाही प्रयत्न केला नाही. कारण तो या भागात नवीनच होता. केवळ उंटासारखे उभे राहून पहारा करण्याचे काम त्याचे होते. शेवटी गल्लीत शिरलेल्या एका तरुणाला हातात कागद असलेल्या व्यक्तीने काहीतरी विचारले. त्या तरुणानेही कागदावरचा मजकूर वाचला आणि नकारार्थी मान हलवीत तो चिंचोळ्या गल्लीत पुढे निघून गेला. कोणत्यातरी दाराची कडी ठोकल्याचा आवाज आला आणि ते दोघेही हळूहळू त्या पोलिसाजवळ आले. तुम्हाला काय हवंय? पोलिसाने खड्या आवाजात विचारले. आम्हाला एक पत्ता हवाय. याच गल्लीत एस. के. नायर नावाचे वकील राहतात. घर नंबर नाहीये का? नाही. तेवढ्यातच काय चमत्कार घडलाय ते त्याच्या लक्षातही आले नाही. एकाने त्याचे तोंड दाबले होते तर दुसऱ्याने डोक्यावरची टोपी काढून कोणत्यातरी कठीण वस्तूचा डोक्यावर प्रहार केला होता. तो आघात साधासुधा नव्हता. दणकट शरीराचा तो पोलीस शक्तिहीन होऊन उभ्याउभ्याच खाली कोसळला होता. दोघांनीही केवळ 2 मिनिटांत त्या पोलिसाचा पक्का बंदोबस्त केला. शुद्धीत आला तरी हालचाल करणे तर सोडाच, साधा आवाजदेखील त्याला तोंडातून काढता आला नसता. अंधाऱ्या जागेत पोलिसाचे बोचके टाकून दोघेही दाराजवळ आले. दोघांनीही घाईघाईत हातमोजे चढवले आणि त्यातील एकजण कुलुपे आणि तिजोरीदेखील फोडण्यात पटाईत होताच. त्याने 5च मिनिटांत दाराचे साधेसुधे कुलूप उघडले. बॅटरीच्या उजेडात दोघांनीही सुधा बोरावकेच्या हॉलवर नजर फिरवली. तो हॉल पूर्णपणे मोकळा होता. कोणतेही सामान आणि बसण्यासाठी कोणतीही बैठक त्या ठिकाणी नव्हती. बाजूलाच ऑफिसची खोली होती. मनी, त्या मूर्खाचे ठसे कोणत्या ठिकाणी असतील असं तुला वाटतं? कुलूप उघडणाऱ्याने हलक्या आवाजात आपल्या सहकाऱ्याला विचारले. त्यावेळी मनी उर्फ मणिलाल दार बंद करीत होता. घाई करू नकोस हरी. या बाहेरच्या दारापासून तो खिडकीपर्यंत कुठेही त्याचे ठसे असू शकतील. शांत वृत्तीच्या मनीने हलक्या आवाजात शांतपणे जाणीव करून दिली. आणि आपल्या खिशातील दुसरी बॅटरी काढून तो ऑफिसच्या दुसऱ्या दाराने आत आला. बॅटरीच्या उजेडात मनी बारकाईने तपासणी करीत होता. त्या ठिकाणी 3 खुर्च्या होत्या. कोणत्यातरी एका खुर्चीवर खून करणारा त्यांचा सहकारी बसला होता. तो कोणत्याही खुर्चीवर बसण्याची शक्यता होती. आणि बाकीच्या 2 खुर्च्या आणि मेजावरदेखील हाताचे ठसे असावेत असे मनीला वाटले.
खून करताना त्याने मोजा घातला नव्हता. त्याऐवजी रुमाल पकडला होता. सुऱ्यावर देखील त्याचे ठसे उमटले असावेत अशीदेखील मणीला शंका होती. पण पोलिसांच्या ताब्यातील त्या सुऱ्यावरचे ठसे मणी नाहीसे करू शकत नव्हता. अखेर मणीने घडी केलेले मऊशार फडके काढले आणि मोजे घातलेल्या हाताने प्रत्येक वस्तू पुसायला सुरुवात केली. त्याचेच अनुकरण हरीने देखील सुरू केले. संशय येईल ती ती तो वस्तू आणि ती ती जागा तो पुसत राहिला. 2:30 वाजता त्या दोघांचेही काम संपले. बॅटऱ्या खिशात घालून दोघेही दारात आले. मणीने दार उघडण्यासाठी हात पुढे केलाच, पण अचानक तो हात कुणीतरी खेचला आणि एकाएकी ताकदवान मणी हवेत फेकला गेला. आपला उजवा हात खांद्यातून उपटून आल्यासारखेच त्याला झाले. आणि आवाजाने बुचकळ्यात पडलेला हरी धुसफुसल्यासारखा झाला. हलका पण चमत्कारिक आवाज त्याच्या तोंडून बाहेर पडला. अत्यंत वेगात त्याच्या पोटात काहीतरी खुपसले गेले. भयानक वेदनांनी कळवळून तो खाली बसला आणि त्याचवेळी झगमगीत उजेड हॉलमध्ये पसरला. घाबरलेल्या दोघांनी स्वतःला कसेबसे सावरले. सुऱ्यांशिवाय कोणतेही हत्यार त्यांच्याजवळ नव्हते. रात्रीच्या वेळी पोलिसांनी पकडले तरीही ते सुरे बाळगल्याच्या आरोपावरून पोलीस त्यांचे काहीही वाकडे करू शकत नव्हते. समोरचे दृश्य पाहून आपण स्वप्नात तर नाही ना हेच विचार दोघांच्याही डोळ्यात आले. निळ्या बेलबॉटममध्ये एक तरुणी दाराकडे पाठ करून उभी होती. तिच्या तोंडावर बुरखा होता. हातात काळे मोजे होते आणि उजव्या हातात सायलेन्सर लावलेले रिव्हॉल्व्हर होते. दोघेही अतिशय हादरले. पण सर्वात आधी शुद्धीत आला तो मणी. तसे दोघेही निर्ढावलेले बदमाशच होते म्हणा. अशा अनेक प्रसंगातून ते पार झाले होते. पण पुरुषापेक्षाही स्त्री घातकी असते अशी त्यांची समजूत होती. समोरची बुरखाधारी स्त्री घाबरली तर सरळ सरळ गोळ्या झाडेल हीच भीती दोघांच्याही डोक्यात होती. मणी, तू कोणाच्या बोटांचे ठसे साफ करायला आलास? अत्यंत कठोर आणि जहरी आवाजात बुरख्याआडून शब्द बाहेर आले आणि मनातील भीती काढून टाकण्याच्या प्रयत्नात असलेल्या मणीने भीतीने अधिकच थरारून उठून गेला. हरी, तू तर बोलणार आहेस का? का दोघांच्याही कपाळात गोळ्या घालण्याची पाळी माझ्यावर आणणार आहात? त्या बुरखाधारी तरुणीने हलक्या पण कठोर आवाजात विचारले आणि दोघांच्याही शरीरावर सरसरीत काटा उभा राहिला. तू कोण? मणीने कसाबसा धीर करून प्रश्न विचारला. त्याच्या आवाजाला देखील कंप फुटला होता. रातराणी. त्या तरुणीच्या तोंडून शब्द बाहेर पडले आणि दोघांच्याही हृदयाचे ठोके एकाच वेळी वाढले. नाव ऐकताच त्यांच्या शरीराचा थरकाप उडाला. रातराणीची कीर्ती यापूर्वी त्यांनी ऐकली होती. कोणताही बदमाश तिच्या हातून जिवंत निसटत नाही हे देखील त्यांना माहीत होते. आपल्याला ठार केल्याशिवाय ती राहणार नाही याचीही जाणीव त्यांना झाली. काहीतरी बोलण्याची सुबुद्धी तुम्हाला येईल. रातराणीच्या आवाजात गर्भित धमकी होती. नीट बोलला नाहीत तर कोणत्याही क्षणी तुम्हाला ठार करेन हाच अर्थ तिच्या आवाजातून व्यक्त होत होता. आम्ही फक्त सोपवलेली कामगिरी पार पाडतो. हरीने कसाबसा धीर केला. कारण त्याला जगावेसे वाटत होते. पण अद्याप बोलण्याइतका धीर मणीला आला नव्हता. तुमच्यावर कामगिरी सोपवली कुणी?
आम्ही त्याला ओळखत नाही. संध्याकाळीच भेटून त्याने ही कामगिरी आमच्यावर सोपवली. ही जागा पुसून साफ करायची. तू त्याचं वर्णन करशील? हो. त्याने करड्या रंगाचा सूट घातला होता. काळे बूट आणि काळ्या रंगाची फेल्ट हॅट होती. डोळ्यांना भल्यामोठ्या काचांचा गॉगल होता आणि ओठांवर मिशा चिकटवल्यासारख्या दिसत होत्या. चेहरा लांबट आणि रंग सावळा. घाईघाईत बोलायची त्याला सवय आहे. एका दमात आणि एका झटक्यात हरीने आपल्यावर ज्याने काम सोपवले आहे त्याचे वर्णन करून टाकले. रातराणीच्या हातात पिस्तूल असले तरीही हरीच्या मनातील भीती बरीच कमी झाली. या रातराणीला आपण पटेल असे सांगितले तर ती आपल्याला ठार करणार नाही हे त्याने ओळखले. कारण किती झाले तरी ती एक स्त्री आहे हे हरी विसरू शकत नव्हता. जेव्हा तुम्ही दोघेही आत शिरलात तेव्हा तुम्ही ठसे मागे ठेवून जाणाऱ्याला शिव्या देत होतात. याचाच अर्थ बोटांचे ठसे या जागेत राहू देऊ नयेत हे तुम्हाला माहीत होतं. तो कोणत्या खुर्चीत बसला असेल याची चिकित्सा तुम्ही करत असलात. रातराणी एकेका शब्दावर जोर देत पण जहरी आवाजात बोलत होती. आपण शब्दात अडकलो हे दोघांच्याही लक्षात येऊन चुकले होते. पण रातराणी? बोल, पण खरं असेल ते बोल. या जागेत खून झालेला आहे हे कामगिरी स्वीकारताना आम्हाला माहीत होतं. बोटांचे ठसे कुणीतरी मागे राहिले असावेत म्हणूनच आपल्यावर ही कामगिरी सोपवण्यात आली आहे हे आम्ही तर्काने ओळखले होते. हरी, खून करायला आलेला माणूस आरामात खुर्चीत बसतो काय? तसं नाही, पण. हरी, तो कोणत्यातरी खुर्चीवर बसलेलाच असेल याची माहिती तुम्हाला होती? नाही. इथं येण्यापूर्वी आम्ही काही तर्क केले होते. त्या सुऱ्यावर त्याचे ठसे असतील. खून करताना त्यानं हातमोज्याऐवजी हातात रुमाल घेतला होता. हा देखील तुमचाच तर्क काय? भेदक आवाजात रातराणीने विचारले आणि दोघांच्याही चेहऱ्यावर मूर्तिमंत भीती उभी राहिली. पण. बोलायचा प्रयत्न केला तरी हरीच्या तोंडून शब्दही काही बाहेर फुटला नाही. तो कोण? तो कोण आहे? कोण तो? हरीने थरथरत्या आवाजात विचारले. ज्यानं खून केला तो. खरंच मला माहीत नाही. हरीने झटक्यात सांगून टाकले. कोणत्याही क्षणी काहीही घडेल ही भीती दोघांनाही वाटत होती. दोघांचेही लक्ष तिच्या हातातील रिव्हॉल्व्हरवर खिळून राहिले होते. जर तुला काहीच माहीत नसेल तर माझ्या दृष्टीने तू जगायला नालायक आहेस. रातराणीच्या तोंडून निघालेले शब्द हे भयानक होते. उघडउघड त्यात धमकी होती ठार करण्याची. हरी गर्भगळीत झाल्यासारखा दिसला. आणि या संधीचा आपण फायदा घेतला तर तो बरेच काही सांगून जाईल याची
खात्री रातराणीला झाली.
हरी, तुला खरंच काही माहीत नाही का? रातराणीने विचारलेल्या या प्रश्नात कोणतेच कठोर भाव नव्हते. खरंच एका शब्दावर काहीही तो बोलू शकला नाही. फट् असा आवाज झाला आणि उभ्याउभ्याच हरी खाली कोसळला. त्याच्या कपाळावर मधोमध छिद्र पडले होते आणि त्यातून रक्ताची धार ओघळत होती. तडफडणाऱ्या हरीने जागीच प्राण सोडले. हादरलेला मणी वेड्यासारखा पाहत होता. मणी, तुमच्यावर ज्यानं काम सोपवलं त्याचं वर्णन हरीने केलं आहे हे बरोबर आहे? रातराणीने आता आपला मोर्चा मणीकडे वळवला होता. शांत झालेल्या हरीच्या चेहऱ्याकडे पाहता पाहताच त्याचा धीर पार सुटला होता. नाही. तुला तो माणूस माहीत आहे? हो. पांड्याने हे काम सोपवलं होतं. हा पांड्या कोण? त्याला पांड्याच म्हणून ओळखतात. तो प्रसिद्ध आहे. बोटांचे ठसे ह्या जागेतून नाहीसे करायचे हीच कामगिरी तुमच्यावर सोपवण्यात आली होती का? हो. खून कुणी केला? माहीत नाही. पूर्वी तो हरीबरोबर काम करत होता. मणीच्या आवाजातील थरकाप काही कमी झाला नव्हता.
मनी, ही कामगिरी तुमच्यावर कोणीही सोपवली नाही. हा खून केला आहे जगन्नाथ पाटलानं. तुम्ही दोघे आणि जगन्नाथ अशी तिघांची टोळी मला माहीत आहे. तिजोरा फोडण्यापासून ते खून करण्यापर्यंतची कोणतीही कामगिरी तुम्ही स्वीकारता असा लौकिक मला माहीत आहे. आत्तापर्यंत तिघांनी अनेक खून केलेले आहेत, पण पुराव्याअभावी तुम्हाला पोलीस पकडू शकलेले नाहीयेत. रातराणी गंभीरपणे बोलत होती. तिच्या आवाजात क्रोध नव्हता. आवाजातील जहरी भाव पूर्णपणे नष्ट झाले होते. आणि तुम्ही एका निरपराध मुलीचा खून केलात तो केलात तो केलात, पण एका निरपराध मुलीला त्यात अडकवलं देखील. बिचारी ती काहीही न करता फासावर देखील जाईल. रातराणीचा आवाज हेलावत होता भावनांच्या तुफानी लाटांवर.
मनीने काहीतरी बोलण्यासाठी तोंड उघडताच फट्ट असा आवाज झाला आणि तडफडत मनी खाली कोसळला.
आता रातराणी शांतपणे दार उघडून बाहेर पडली.
अशा प्रकारे महानंदेच्या खुनाचा तपास चालूच होता. हा आहे भाग दुसरा. भाग तिसरा मी लवकरच अपलोड करेन. तर मग नक्की खून कुणी केला? जगन्नाथ पाटील हा कोण आहे? ही रातराणी म्हणजे नक्की कोण? आणि इन्स्पेक्टर माने त्यांचं काय? तर सुधा बोरावके निर्दोष आहे की अपराधी आहे हे पाहण्यासाठी महानंदेच्या खुनाची स्टोरी नक्की बघा. आणि जर तुम्हाला अशाच रहस्यमय कथा आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कथा जर ऐकण्यात रस असेल तर माझ्या the stories या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचं मत वेळ मिळाला तर कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.